उद्या येणार. आता सर्व माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. सध्या स्थितीला सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे हे DBT अंतर्गत जमा करण्यात येणार आहेत. कोणत्या शेतकऱ्याला आम्ही नाराज करणार नाही, तर सर्वांच्याच खात्यावरती पूर्ण पैसे आम्ही आता वाटपाला सुरुवात करणार आहोत. ते पण एका योजनेचे नाही तर बऱ्याच अशा योजनेचे पैसे मंजूर करून आता पूर्ण वाटपाला सरकारकडून सुरुवात होणार आहे. सर्व अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. आणि महत्त्वाचं म्हणजे जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या या चॅनलवरती नक्कीच बघायला मिळतील. तर चला आता शेतकरी बांधवांसाठी कोणत्या घोषणा झालेल्या आहेत, कसे पैसे मिळणार आहेत, किती योजनेचे पैसे जमा होणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार आहेत, सर्व काय अपडेट आता आपण पाहूयात. बघा, अखेर मोठी घोषणा झाली. शेतकऱ्यांना पण वाटत नव्हतं की असा निर्णय सरकार घेईल, पण बघा या ठिकाणी स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वाटपाची मोठी घोषणा सरकारने करताच शेतकरी खुश झाले आहेत. आता यादी आलेली असून बघा, एक नाही तर आता 4 योजनेचे पैसे टाकण्याचा मोठा निर्णय आहे राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा हा निर्णय असून शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा आता मिळणार आहे. या ठिकाणी मोठी घोषणा जाहीर झाल्याने आता शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत. बघा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाची मोठी घोषणा आता बघायला मिळणार आहे. सरकारने आता ही घोषणा करताच शेतकरी खुश झाले आहेत. आता यादी देखील आलेली असून यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल तर हे पैसे आता डायरेक्ट DBT अंतर्गत तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. त्यामुळे कोणीच काळजी करायची नाहीये. आता यादी आलेली आहे, एक नाही तर 4 योजनेचे पैसे टाकण्याचा मोठा निर्णय राज्य सरकार आणि केंद्र सरकारने घेतलेला असल्यामुळे शेतकरी आता खुश झालेले आहेत. बघा, सरकारचा निर्णय जाहीर झाला. या 14 जिल्ह्यात आणि 72 तालुक्यात सर्वात आधी पैसे जमा होतील. सरकार आता एका योजनेचे नाही तर 4 योजनेचे पैसे देणार आहे. यामध्ये पहिली योजना पीक विमा, त्यानंतर दुसरी योजना नुकसान भरपाईची आहे. बघा, ही नुकसान भरपाईच्या माध्यमातून पैसे येणार आहेत. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि महत्त्वाचं म्हणजे अनुदानाचे पैसे, असे 4 योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पूर्णपणे आता जमा होणार आहेत. यादी देखील आलेली आहे. आता यादी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, कारण की ज्यांच्या जिल्ह्याचं नाव या यादीत असेल अशा शेतकऱ्यांच्याच खात्यावरती आता हे पीक विमा, नुकसान भरपाई, अनुदान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आता सरकारने पीक विमा 17,500 मंजूर केला आहे. बघा, त्यानंतर नमो शेतकरी हप्त्याचे 2000 रुपये येणार आहेत. एवढंच नाही, नुकसान भरपाईचे पैसे 12 ते 13,000 रुपये मिळतील, काहींना जास्त पण मिळतील. आणि अनुदान ज्यांना राहिलं आहे त्यांच्या बँक खात्यात आता 10,000 रुपयांचं अनुदान हे पूर्ण वाटप केलं जाणार आहे. असे 4 मोठे निर्णय राज्य सरकारने मंत्रिमंडळातून आता घेतले असून मोठी बैठक झाली आणि याला मंजुरी पण दिलेली आहे. मंत्रिमंडळातून डायरेक्ट ही मोठी घोषणा असून आता सर्व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये खुश झालेले आहेत. त्यामुळे कुणीच काळजी आणि शक्यतो आता चिंता करत बसू नका. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता तुमच्यासाठी घेतलेला आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील कोणते 14 जिल्हे आणि 72 तालुके आहेत ते तुम्हाला सांगतो. जर यादीमध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात आता वाटप होतील. आणि बघा, सरकारने जिल्ह्यांची नावे दिलेली आहेत. सरकारने सांगितलं आहे की आता सर्वांनी आपापला जिल्हा तपासायचा आहे. जर आता यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे खात्यावरती जमा होऊन जाणार आहेत. बघा, या ठिकाणी 14 जिल्हे आणि 72 तालुके सरकारने घेतलेले आहेत. या 14 जिल्ह्यात आणि 72 तालुक्यामध्ये पूर्ण पैसे वाटप आता सुरू होत आहेत. तर चला, कोणत्या जिल्ह्यातून सरकार पैसे वाटप सुरू करत आहे, सर्वात आधी नेमक्या कोणत्या 14 जिल्ह्यात पैसे देण्यासाठी सरकारने आता तयारी केली आहे अशा जिल्ह्यांची यादी दाखवतो. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पीक विमा, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे तर तुमच्या बँक खात्यात एकदम अगोदर जमा होणारच आहेत आणि पूर्ण रक्कम ही बँक खात्यात जमा होऊन जाईल. तर चला आता या ठिकाणी यादी आपण बघूयात. बघा, आता या ठिकाणी यादी देखील आलेली आहे आणि सर्वात आधी आपण पीक विम्याची बातमी बघूयात. पीक विमा, नुकसान भरपाई आणि अनुदानाचे पैसे नेमके कोणत्या 14 जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार आहेत आपण ते पाहूयात. त्यानंतर नमो शेतकरीचे 2000 रुपये कधी नेमके मिळणार आहेत, तारीख जाहीर झाली का, पैसे आज येणार की उद्या येणार, नेमकं काय ते पण तुम्हाला लगेच दाखवणार आहे. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व काय माहिती व्यवस्थितपणे समजून जाईल आणि एक मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. तर चला आता या ठिकाणी बघा, राज्य सरकारने खूपच मोठी घोषणा केली आहे आणि खूपच मोठा निर्णय केलेला असून सर्वांच्या बँक खात्यावरती आता पूर्ण पैसे टाकण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. बघा, आता या ठिकाणी पेपरला देखील बातमी आलेली आहे आणि पेपरवरच्या बातमीमध्ये काय आहे तर खरीप पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना या जानेवारीतच मिळणार, कृषी विभागाची माहिती समोर आली, कंपन्यांना यंदा हप्ता देखील बघायला मिळत आहे. या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होत आहे, आज किती जिल्ह्यात पैसे मिळणार, उद्या किती जिल्ह्यात पैसे मिळणार, सर्व काही या पेपरच्या बातमीवरती आहे. आणि ही पेपरची बातमी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत सर्व काही माहिती असून आता फक्त तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करत चला.
बघा, या ठिकाणी आता खरीप पीक विमा भरपाई बाबतची माहिती आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार, कधी मिळणार, कशी मिळणार, सर्व या ठिकाणी सांगितलं आहे. लक्ष देऊन बघा. त्यानंतर आपण पाहणार आहोत नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार, अनुदानाचे 10,000 आणि नमो शेतकरीचा 2,000 रुपयांचा हप्ता कधी येईल, ती पण माहिती लगेच तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यापूर्वी आता आपण ही माहिती जाणून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता सरकारचा निर्णय झाला. या ठिकाणी सांगितलं आहे की खरीप 2025 मधील नुकसानीपोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, पीक विमा भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पीक कापणी प्रयोग आणि तांत्रिक उत्पादकतेची माहिती राज्याचे केंद्र सरकारला आता राज्याने दिलेली आहे. केंद्राच्या पोर्टलवरती माहिती अपलोड करण्याचं काम सुरू असून जानेवारी महिन्यातच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 17,500 रुपये डायरेक्ट जमा होऊन जातील. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना हे पीक विमा नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे आता वाटप केले जाणार आहेत. परंतु सरकारने सांगितलं आहे की शेतकऱ्यांनी पण ही दोन कामे करावी. बघा, आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे जर शेतकरी बांधवांनो तुम्ही केली नाही तर तुम्हाला येणारे हे पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरीचे पैसे मिळणार नाहीत असं म्हणणं सरकारचं आहे. जर आता पीक विमा, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर ही दोन कामे पुढच्या 5 दिवसाच्या आत करून घ्या, तरच पैसे मिळतील. जर ही दोन कामे तुम्ही केली नाही तर योजनेतून तुमचं नाव देखील काढलं जाऊ शकतं. मग आता नेमकी कोणती कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात टोटल पैसे जमा होतील, आता ती पण माहिती तुम्हाला मी दाखवण्याचं लगेच काम करत आहे. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की नेमके पैसे कधी मिळणार आहेत आणि कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला पैसे मिळतील. ही सर्व माहिती आता तुम्हाला बघायला मिळेल. ती माहिती तुम्हाला आता लगेच दाखवण्याचं काम करणार आहे. मुख्यमंत्री म्हटले की ही दोन कामे शेतकऱ्यांनी लवकर करून घ्यावी. जर ही दोन कामे केली नाही तर त्यांना पैसे भेटणार नाहीत. जर ही दोन कामे केली तर त्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे आता कोणीच कसलीच काळजी आणि चिंता करण्याची गरज पडणार नाही असं देखील म्हणणं राज्य सरकारचं आहे. मग आता कोणती दोन कामे करायची ती माहिती तुम्हाला पुढे दाखवतो. पण आता पीक विमा, नुकसान भरपाई आणि अनुदान सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची एकदा यादी आणि नावं दाखवतो. ते बघण्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. त्यानंतर कोणती दोन कामे करायची ती पण लगेच माहिती तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही ती दोन कामे केल्यानंतर हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील आणि तुम्हाला एक मोठा नक्कीच दिलासा मिळेल. तर चला, सर्वात आधी कोणत्या 14 जिल्ह्यात पैसे सरकार वाटप सुरू करत आहे त्या 14 जिल्ह्यांची तुम्हाला या ठिकाणी यादी दाखवतो. तर बघा, आता यादीत आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा या ठिकाणी आपल्याला जालना बघायला मिळत आहे. बघा, आता जालना जिल्ह्याचं नाव स्पष्टपणे दिसत असून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. किती? 17,500 रुपये पूर्ण पैसे वाटपाची घोषणा पण आता झालेली आहे आणि यामुळे प्रत्येक शेतकरी खुश झालेले असून हे 17,500 रुपयांचा पूर्ण पीक विमा आता जमा होणार आहे आणि पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होणार असून तुम्हाला एक मोठा दिलासा नक्कीच मिळू शकतो. बघा, हे पूर्ण पैसे जसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील तसा एक तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल, कारण की तुमच्यासाठी खूपच मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीत कन्नड तालुका पण आहे. कन्नड तालुक्यातील जर तुम्ही राहणारे असाल तर आता डायरेक्ट 17,500 रुपयांचा पीक विमा देखील पूर्णपणे जमा केला जाईल. आता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम टाकण्यात येणार असून एक मोठा दिलासा तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे आणि पूर्णची पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे का नाही ते लगेच तुम्हाला समजणार आहे. बघा, आता सरकार पैसे वाटप करत आहे ते म्हणजे घनसावंगी तालुक्यात देखील आता सुरू करणार आहे. बघा, घनसावंगी तालुक्यातील जर तुम्ही राहणारे असाल तर या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं आहे. आता या तालुक्यात देखील पूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा 17,000, त्यानंतर अनुदान 10,000 आणि त्यानंतर इकडे बघू शकता नुकसान भरपाई 13 ते 14,000 रुपये अशी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्णपणे आता टाकण्यात येणार आहे आणि यामुळे प्रत्येक शेतकरी बांधव आता खुश होणार असून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे असं देखील आपण म्हणू शकतो. आता खूपच दिवसानंतर सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आलेली आहे आणि यामुळे प्रत्येक शेतकरी बांधव आता खुश होणार असून शेतकऱ्यांना एक दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे. बघा, पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा एक तालुका आहे तो म्हणजे परतूर तालुका. या तालुक्याचं नाव पण सरकारने आता यादीत घेतलं असून या ठिकाणी 17,000 रुपयांचा पीक विमा आता मिळून जाणार आहे. काळजी करू नका, पूर्ण पैसे खात्यावरती येतील, आम्ही खात्यावरती पैसे टाकल्याशिवाय गप्प बसणार नाही असं म्हणणं राज्य सरकारचं आहे. त्यामुळे यामुळे आता शेतकरी खूपच खुश झालेले आहेत. बघा, पैसे वाटपाच्या यादीतील आता हे तालुके आहेत, आणखीन कोणत्या 14 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत पुढची पण यादी दाखवणार आहे. मात्र आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील, आज किती जिल्ह्यात पैसे येणार, उद्या किती जिल्ह्यात पैसे येणार आणि नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता कधी भेटणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा एकच हप्ता भेटणार आहे की दोन हप्त्याचे 4000 येणार आहे. तर चला आता ती पण माहिती तुम्हाला दाखवण्याचं काम करणार आहे. आता फक्त राहिलेला 2.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. बघू शकता या ठिकाणी आता सविस्तर माहिती आलेली आहे आणि या ठिकाणी बघा पेपरवरती सांगण्यात आलेलं आहे की आता शेतकऱ्यांची चिंता मिटली, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. अखेर बघा तब्बल 1,27,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 122 कोटी जमा झाले आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना वितरणासाठी 226 कोटींचा निधी जिल्हा अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. आलेल्या माहितीनुसार अतिवृष्टी, पूर परिस्थिती, चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या कालावधीत शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. जिल्ह्यातील अशा 2,56,000 शेतकऱ्यांना मदत वितरणासाठी 226 कोटी 92 लाख रुपये प्राप्त झाले आहे. त्यामुळे कालपर्यंत 1,27,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 122 कोटी 26 लाख रुपये वितरण करण्यात आलेले आहे. उर्वरित वितरण हे युद्ध पातळीवर करण्याच्या सूचना सरकारने दिलेले आहेत. त्यामुळे ज्यांना आज पैसे मिळाले नसतील त्यांना उद्या मिळतील. जरी उद्या मिळाले नाही तरी पुढच्या 15 दिवसाच्या आत मात्र नक्की पैसे हे तुमच्या खात्यावरती जमा होतील असं देखील सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे आता कोणत्या शेतकऱ्यांनी शक्यतो जास्त काळजी आणि चिंता करण्याची गरज पडणार नाही. बघा, मुख्यमंत्री म्हटले की हे पैसे आता पूर्ण जमा होतील, पण आता नमो शेतकरी योजनेबाबत काय, तर बघा नमो शेतकरी योजनेबाबत देखील मोठी घोषणा आता लवकरच होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता 2000 रुपये आणि उशीर झाल्यामुळे जर सरकारने अजून 2000 रुपये वाढवले तर दोन हप्त्याचे 2-2 हजार म्हटलं तरी हे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सहज जमा होऊ शकतात. आणि हे पण पैसे एकदा मंजूर झाले की लवकर सरकार देणार आहे आणि डीबीटीची प्रक्रिया असल्यामुळे कोणत्या शेतकऱ्याला सरकार नाराज करणार नाही. तिकडून पैसे पाठवले की इकडे 20 ते 25 मिनिटाच्या आत पूर्ण पैसे बँक खात्यात जमा होऊन जातील आणि एक मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. तुम्हाला कसलीच काळजी आणि शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही असं देखील म्हणणं राज्य सरकारचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे जिल्हे आणि पुढचे कोणते तालुके आहेत आता ते देखील आपण बघूयात. बघा आता कोणते जिल्हे आहेत ते पण सांगतो आणि कोणती दोन कामे करावी लागतील ती पण महत्त्वाची माहिती सांगत आहे. राहिलेला 1 मिनिटाचा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला पण कळेल की नेमकी कोणती दोन कामे केल्यावर पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी आणि अनुदानाचे 10,000 रुपये येणार आहेत. बघा या ठिकाणी एक पण शेतकऱ्यांची नाराजी आता बघायला मिळणार नाही. सरकारने सांगितलंय की शेतकऱ्यांना नाराज व्हायचं नाही. सरकारने डायरेक्ट आता असं माहिती दिलेली आहे की पूर्ण रक्कम पाठवण्यासाठी आम्ही डीबीटीला मान्यता दिली, कोणत्या क्षणी पैसे खात्यात जमा होतील. बघा आता काळजी करू नका, योजनेचे पैसे खात्यावरती येणार आहेत, त्यामुळे कोणत्या शेतकऱ्याला नाराज व्हायचं नाही. पण लवकरात लवकर ही दोन कामे करायची. त्यातील पहिलं काम eKYC. बघा आता जे कोणी eKYC करणार नाहीत त्यांना पैसे भेटणार नाहीत, पण eKYC केली तर हे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळू शकतात, ही रक्कम बँक खात्यात जमा होऊ शकते असं म्हणणं राज्य सरकारचं आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी आणि चिंता करायची गरज नाहीये. सरकारचा सर्वात मोठा दिलासा देणारा आणि आनंदाचा निर्णय बघायला मिळत असून 14 जिल्ह्यात आणि 72 तालुक्यांमध्ये सर्वात आधी पूर्ण पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारकडून आता टाकण्यात येणार आहे. त्यानंतर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, बँक खात्याशी संलग्न करा, आधीच असेल तर अडचण नाही, येणारे पैसे बँक खात्यात येतील आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला लवकरच हे आता जे आहे ते 18 डिसेंबरच्या आसपास मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे काळजी करू नका, पैसे नक्की मिळतील. योजना बंद झालेली नाही. अजून पीक विमा नमो शेतकरी कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार त्याची यादी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ देणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा आणि इतर शेतकऱ्यांना पण व्हिडिओ पाठवा, त्यांना पण ही माहिती नक्कीच मिळेल. तोपर्यंत धन्यवाद.